भटक्यांच्या मागण्यांसाठी या ठिकाणी एक आंदोलन सुरू आहे. आता आपण पाहिलं कशा पद्धतीनं भटक्यांनी आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे. या ठिकाणी काही माता भगिनी आहेत, त्यांना विचारूया. ताई, काय नाव आहे तुमचं?
सुनीता मारुती मरेवाले.
काय कशासाठी चालू आहे आंदोलन?
आम्ही आमचा मागून खायचा धर्म आहे पूर्वीपासून.
बरोबर आहे.
मग आम्हाला ओळखपत्र पाहिजे मागून खाण्यासाठी. कुठं मागायला गेल्यावर पोलीस लोक अडवते, ती धरते, ती राहायला घर नाही, जागा नाही.
बर.
आमची स्वतःची ओळख आम्हाला पाहिजे. आम्ही काय कोणाची चोरी करत नाही, कोणाची घर मारत नाही. आम्ही आमचा धर्म आहे पहिल्यापासून, आमची जाती धर्मामध्ये पूर्वीपासून आम्ही मागून खातो, तेवढं आम्हाला ओळखपत्र पाहिजे.
कुठ कुठला समाज आपला?
आमचे मराठी समाज.
मरे समाज.
हो. हम्म.
ताई, काय म्हणणं तुमचं?
आणि
काय नाव तुमचं?
अ, लक्ष्मीबाई.
काय अडचणी येतात आपल्या समाजाला?
आम्ही भीक मागून खातो आणि भीक मागून खाताना आम्हाला आमचं मान्य आम्हाला पाहिजे, आम आमचं मान्य आम्हाला पाहिजे.
हा,
आम्ही भीक मागून खातो, आम्हाला राहायला जागा नाही, आम्हाला आमच्या मुलांचं नोकरी नाही, काय नाही. आमचं मुलं शाळा शिकलं तरी सुद्धा आमच्या मुलांना नोकरी नाही, आम्हाला जाते दाखला पण नाही.
मग आता अनेक लोकांचं असंही म्हणणं आहे की भीक मागून खाण्याऐवजी आपण कष्ट करून खाल्लं तर काय अडचण आहे?
हा. आम्हाला कष्ट करायलाच आम्हाला येत नाही ना, पण आमचं आमचं जाती दाखलाच नाही ना पूर्वीचं. आम्हाला पूर्वीपासून आमचं मागूनच खातो.
तुमचं काय नाव?
मारुती मरेवले.
काय कशासाठी आंदोलन चालू आहे?
हे आंदोलन कसं आहे, पूर्वीपासूनच मागत अस मागत आलेलं आहे जात. या जातीसाठी स्वतंत्र मंत्रालय मंत्रालय पाहिजे या हक्कासाठी. यांना शिक्षणासाठी आश्रमशाळा पाहिजे. यांना कुठला तर सरकारी धोरणासाठी धोरण यांना मिळावं यासाठी काय तर कार्यालय पाहिजे. यांना लोकांना या संपर्कमध्ये यायला पाहिजे, असं काय तर उद्देश सरकारचं पाहिजे. या उद्देशानं आम्ही आंदोलन करत आहोत. सरकार आमच्यापर्यंत यावं, आमचं एक लोकांच्या प्रवाहामध्ये या लोकांना आणावं, सरकारचे जे निधी आहेत या लोकांना मिळावं, रेशन कार्ड असू द्या, जात दाखला असू द्या, यांचं ओळखपत्र असू द्या, यांना मिळावं. आणि यांना शिक्षणासाठी मुलांना जे गोरगरीब मुलं असतात त्यांना शिक्षणासाठी सरकारने सहकार्य करावं आणि या लोकांना म्हणजे लोकांच्या प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न करावा सरकारनं. या सरकारनं या लोकांना मर्यादा समाजच्या लोकांना प्रवाहात आणावं, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून यांच्या कामाला यांना रोजगार मिळण्यासाठी कुठलं तर कामाच्या स्वरूपात रोजगारचं काम द्यावं सरकारनं. आता भिक्षा मागत आलेल्या आहेत आतापर्यंत, भिक्षा मागून खाणं यांचा धर्म आहे. मग सरकार भिक्षा थांबवत असेल तर यांना काम द्या, रोजगार द्या, काय तर यांना उपजीव उपजीविका भागवण्यासाठी काय तर पोटासाठी व्यवस्था करा, मग भिक्षा मागायचं थांबवा. मग भिक्षा मागणं बंद केलं तर उपास मारावा लागतो लोक. उपास मेल्यानंतर मग यांना जगणं कसं? यांच्यासाठी यांचं काय तर सरकारनं धोरण राबवावं आणि यांना काय तर मुलांसाठी असू द्या, यांच्या समाजासाठी असू द्या, एक लोकांच्या प्रवाहामध्ये येण्यासाठी काय तर सरकारनं धोरण राबवावं हे आंदोलन करतो.
एवढ्या वर्षामध्ये सरकारने काही दखल घेतली आहे का नाही?
आम्ही मानेगावात कमीत कमी चाळीस वर्ष झाले, चाळीस वर्षापासून आमचं काय कोणी बघितलंच नाही. तरी आम्ही काय हातावरचा पोटवा आहे, पाला ठोकून अजून पालामध्येच राहिलेले आहेत, घरकुल आलेले आहेत. मतदान टायमाला लोक ओढू ओढून येतात, मतदान टाका म्हणतात. आमचं साठ मतदान आहेत, सात मतदान झाले, आ, हे मतदान झाले की तुम्हाला घरकुल देतो, जागा देतो, पण कोण काय आमच्यावर लक्ष करणार. तरी आम्ही आता आमचा खेळ बंद करून असून बी आम्ही खेळ इथे सरकार लोकांना परत आम्ही आलो इथे सोलापूरमध्ये.
काय म्हणणं आहे तुमचं?
जागाचं सोय नाही, जागा राहून नाही दिवस झाला, पण आम्हाला जागाचं सोयच नाही, पाण्याचं सोय नाही, लई वर्ष झालं आम्हाला पण.
काय म्हणतात?
दादा, हे आहे डोंबारी समाजातले, माढा तालुका मानेगावमध्ये आहेत. ह्यांना येऊन जवळजवळ आता चाळीस वर्ष झाले आमच्या गावाला, पण ह्यांना राहण्यासाठी जागा नाही किंवा शौचालय नाही, काय म्हणजे ह्यांची सोयच नाही. आणि आता ह्यांचे जवळजवळ पाच घरकुलं आलेत, खरं ह्यांना राहण्यासाठी जागा नसल्यामुळे ह्यांची परत अ, घरकुलं चालले ती, ह्याच्यासाठी हेतूवर आम्ही आलो.
घरकुल चालले आलेले घरकुल.
मी मल्लेश सूर्यवंशी, बहुरूपी समाजाचा अध्यक्ष आहे. गेल्या पंचवीस तीस वर्षापासून आम्ही भटक्यामध्ये काम करत असतो. भटके विमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने ऑल महाराष्ट्रभर आज धरणे आंदोलन भटक्यांच्या वतीने करण्यात येत आहे की आमच्या काही भटक्यांच्या मागण्या आहेत, त्या मागण्या सरकारने पूर्ण केल्या पाहिजे. त्यासाठी हे धरणे आंदोलन आहे की भटक्यांसाठी स्वतंत्र मंत्रालय झाला पाहिजे आणि नागरिकत्वाचे पुरावे जे जाती दाखला असू द्या, रेशन कार्ड असू द्या, जन्मदाखला असू द्या, गृह चौकशी करून आम्हाला हे दाखले देण्यात यावे. तसेच ज्या ठिकाणी भटकेमुक्त समाज अतिक्रमण करून राहत आहे ते जागा कायमस्वरूपी त्यांच्या नावाने कर करण्यात यावे, जेणेकरून ते जागा त्या जागेवर त्यांना घरकुल मिळेल. अशा प्रकारे काही आमचे मागण्या आहेत, त्या मागण्या त्यांनी पूर्ण केला पाहिजे. अनेक वर्ष त्या जागेवर गायरान जमीन असू द्या, पडीक जमीन असू द्या, त्या जमिनीवर राहत आहेत, परंतु त्यांना तिथल्या शासकीय अधिकारी अन्य कारणास्तव त्यांना त्रास देत असतात. ते जागा त्यांना कायमस्वरूपी त्यांच्या नावाने करून मिळावे असे सरकारला विनंती करतो.
Jayesh Darbi collection cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुड़े सोलापुर. Management by Spice and Ice Events.